MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
मंत्रिपदासाठी रायगडमधून कुणाला संधी? विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला असून महायुतीनं महाविकास आघाडीचा दारुण पराभव केलाय. आता महायुतीचे सरकार पुन्हा स्थापन होणार असून यामध्ये रायगड जिल्ह्यातील शिंदे सेनेचे नवनिर्वाचित आमदार भरत गोगावले आणि आमदार आदिती तटकरे यांची वर्णी लागेल, अशी चर्चा रायगड जिल्ह्यात आहे. जिल्ह्यातून निवडून आलेले आमदार महेंद्र दळवी, आमदार रवींद्र पाटील आणि आमदार प्रशांत ठाकूर हेही मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याचं समजतंय. आमदार गोगावले हे गेल्यावेळी मंत्रिपदासाठी इच्छुक होते, मात्र सरकारचा कालावधी संपला तरी त्यांची इच्छा पूर्ण झाली नाही. आता त्यांनी कोणतेही मंत्रिपद मिळालं तरी आनंद होईल असं म्हटलंय. दळवी, रवींद्र पाटील हे दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले, ठाकूर हे चौथ्यांदा आमदार झाले, त्यामुळे त्यांनाही मंत्रिपदाची अपेक्षा आहे असं समजतंय. त्यामुळं कोणाची मंत्रिपदी निवड होणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय.